हे माझे वकीलचा काहीतरी गैरसमज झालेला आहे, ज्या वेळ ज्या त्यांनी अगोदर सबमिट नाही केले, तर मी लक्ष देऊन ते पूर्ण पुरावे सादर करणार आहे. जसं की आमच्या जॉईंट अकाउंट आहे एच डी एफ सी बँकमध्ये, धनंजय मुंडेची एक कोटीची बजाज एलियान्सची पॉलिसी आहे, ज्याच्यावर मी नॉमिनी म्हणून, पत्नी म्हणून नॉमिनी आहे. आणि त्यांनी विल जे काय सांगताय स्वीकृतीपत्र आणि ते विल जे लिहून दिलेली आहे त्याच्या सगळे पेपर पुरावेवरती मी बायको आहे. न्यायाधीश साहेब पण अ, मतलब ह-, हंस दिए थे न्यायाधीश साहब खुद, और न्यायाधीश साहब ने खुद बोला कि बच्चे उनके हैं और पत्नी नहीं है, ऐसा कैसे हो सकता है. तो ये पुरावे सारे मैं आने वाली पाँच तारीख को सा, सादर कर दूंगी. राजश्री मुंडे जे आहे, जे धनंजय मुंडेच्या जीवनामध्ये दोन हजार दोनमध्ये आलेली आहे आणि धनंजय मुंडेने स्वतः हायकोर्टामध्ये लिहून दिलेला आहे की ज्या ज्यावेळी मला माझ्यावरती डिफॉर्मेशनचा केस केला होता त्यावेळे त्यांनी स्वतः लिहून दिलेला आहे हायकोर्टामध्ये नाईन्टी एट म्हणजे म-, नाईन्टी एटमध्ये आमचं लग्न झालेलं आहे
मग लग्न कुठे झालं तुमचं?
इंदोरमध्ये.
इंदोरमध्येच झालं. कुठे मंदिरात?
हे हां, इंदोरमध्ये एक मंदिर होता आणि खूप काही गोष्ट आहे, जसे एक एकदा आमचं लग्न तुटला, फिर परत झाला, मतलब सगळं फिल्मी आहे, ते खूप मोठा होईल जरी सांगणे गेली तो. माझी लवकरच लवकर नॉवेल येणार आहे.
बरं.
एकदा आमचं लग्न पूर्ण दुल्हन होती, दुल्हन बनून मंदिरला गेली होती लग्नासाठी, त्यांचे अ, न, रिश्तेदार पण आले होते त्याच्यामध्ये, सगळे रिश होते, प्रेग्नेंट होती त्यावेळी मी.
बरं. बरं.
हां, इतकी मोठी गोष्ट आहे. पण मंदिर गेली मी, त्या पण सोबत होते माझ्या, माझी भाभी होती, वहिनी जे तुम्ही म्हणताय, वहिनी होती माझी सोबत, पण प्रेग्नेंट होती मी. त्या, अ, आम्ही लग्न करण्यासाठी गेले होते, पण बघितलं की दीडशे पोलीसवाले आणि दोनशे तीनशे गुंडे माझ्या रस्ता अडवला त्या लोकांनी आणि मा-, मारहाण सुरू केली.
हं. बरं.
असं सगळी गोष्ट आहे, खूप मोठा आहे मुद्दा,
पण का बरं? पण मग त्या गुंड कोणी पाठवले होते?
हे मला माहीत नाही.
तर मंडळी, अशा पद्धतीनं करुणा शर्मा मुंडे यांनी हे सगळे खुलासे केलेले आहेत. तर काल न्यायालयात काय घडलं ते देखील जाणून घेऊयात. न्यायाधीश ॲडव्होकेट सायली सावंत या धनंजय मुंडे यांच्या वकील आहेत. त्यांनी काही गोष्टी न्यायालयात सांगितल्या. त्यांनी सांगितलं की करुणा मुंडेंशी लग्न झालं नाही तर पोटगी कशी देणार? करुणा मुंडे यांच्यासोबत लग्नच झालं नाही तर पोटगी कशी देणार? याचिकाकर्त्या करुणा मुंडेंना मुलं आहेत का? न्यायाधीशांनी विचारलं. त्यावर मग ही मुलं कुणाची आहेत असं देखील न्यायाधीशांनी विचारलं. करुणा मुलांची आई आहे किंवा नाही हे देखील न्यायाधीशांनी विचारलं. मग मुलांचे वडील कोण आहेत हे देखील विचारलं. त्यावर सायली सावंत ज्या धनंजय मुंडे यांच्या वकील आहेत त्या म्हणाल्यात की राजश्री मुंडे या धनंजय मुंडे यांच्या खऱ्या पत्नी आहेत.
आम्ही मुलांना स्वीकारतो पण मुलांच्या आईसोबत लग्न केलेलं नाही. मग पुढे न्यायाधीश म्हणतात की मुलं तुमची आहेत असं म्हणता येतं, मग करुणा पत्नी नाही असं कसं काय? त्यावर धनंजय मुंडे यांचं करुणा मुंडेंसोबत अधिकृत लग्न झालेलं नाही असा युक्तिवाद सायली सावंत यांनी केलेला आहे. मग धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांच्या दोन मुलांची आई आणि वडील कोण आहेत असा देखील सवाल न्यायाधीशांनी केला. धनंजय मुंडे आणि करुणा यांचे संबंध परस्पर संमतीने होते, कुठंही लपवलेलं नाही असं सायली सावंत म्हणतात. तर या संपूर्ण प्रकरणात आता येणाऱ्या पुढच्या तारखेला आपण सगळे पुरावे हे देणार असं करुणा यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर न्यायाधीशांनी करुणा मुंडे यांच्या वकिलाला देखील फटकारलंय, तुम्ही पुरावे का सादर केले नाहीत, तुमच्याकडे काही पुरावे आहेत का असं देखील विचारण्यात आलं. तर पुरावे सादर करण्यासाठी वेळ देण्यात यावा, पुढची तारीख देण्यात यावी असं देखील म्हणण्यात आलं आणि तशा पद्धतीनं पुढची तारीख ही त्यांना देण्यात आलेली आहे. तर मंडळी, या दरम्यान करुणा शर्मा यांना धनंजय मुंडे यांच्याशी लग्न झाल्याचे पुरावे आहेत का असा सवाल न्यायाधीशांकडून ज्यावेळेस करण्यात आला, यावर सगळे पुरावे सादर करण्यासाठी आम्हाला वेळ हवा असल्याचं करुणा शर्मांच्या वकिलांनी कोर्टाला सांगितलेलं आहे. त्यानंतर न्यायालयाने पाच एप्रिलला पुढील सुनावणीची तारीख दिलेली आहे आणि सुनावणीपर्यंत पुरावे सादर करण्याचे निर्देश देखील दिलेले आहेत. तर या संपूर्ण प्रकरणात करुणा शर्मा काय म्हणाल्यात ते देखील आपण पाहिलंय. त्या म्हणतात की मीच धनंजय मुंडे यांची पहिली बायको आहे, सगळ्याचे पुरावे कागदपत्र माझ्याकडे आहेत, पंधरा लाख रुपये महिना पोटगी मी घेणार असं देखील करुणा मुंडे म्हणतात. दोन हजार सोळामध्ये जेव्हा धनंजय मुंडे यांनी माझ्या विरोधात बदनामी केल्याप्रकरणी केस दाखल केली होती, त्यावेळी त्यांच्या याचिकेमध्ये त्यांनी स्वतःहून लिहिलेलं आहे की एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये करुणा मुंडे यांच्यासोबत माझं लग्न झालेलं आहे. दोन हजार दोन साली राजश्री मुंडे यांच्यासोबत धनंजय मुंडे यांचं लग्न झालं. आता ते म्हणतात की माझं करुणा मुंडे यांच्यासोबत लग्न झालं नाही, त्या माझ्या लिव्ह इन पार्टनर आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये लिव्ह इन सारखा नाव नातं देशात होतं तरी का, असाही सवाल त्यांनी केला. त्यापुढे म्हणतात की बँकेमध्ये आमचं जॉईंट अकाउंट आहे, एका पॉलिसीमध्ये सुद्धा पत्नी म्हणून माझं नाव आहे, वसियतनाम्यामध्ये सुद्धा माझं पत्नी म्हणून उल्लेख आहे, त्यांनी यावर सही केलेली आहे. कोर्टात पुरावे द्यावे लागतात, न्यायाधीश पुरावे बघून निर्णय घेतील. पाच एप्रिलला आम्ही पुरावे सादर करू आणि खालच्या कोर्टाने जो निर्णय दिला होता तो न्याय इथे सुद्धा मिळेल असं देखील त्या म्हणतात.
आमची जी लाईफस्टाईल सध्या आम्ही जगतो आणि मागील सत्तावीस वर्षापासून जगतो त्या लाईफस्टाईलमध्ये दहा ते पंधरा लाख रुपये आम्ही खर्च करतो. तीन कंपन्यांमध्ये माझे जर पैसे गुंतलेले असतील तर धनंजय मुंडे यांनी पुरावे द्यावे. ज्या कंपन्यांचा उल्लेख त्यांनी केला आहे त्या कंपन्यांमध्ये एक रुपया देखील नाही आहे. मला महिन्याला पंधरा लाख रुपये पोटगी हवी आहे. मी सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढेल, पण मला पंधरा लाख रुपये महिना पोटगी हवी आहे. चाळीस ते पन्नास कोटीची माझी प्रॉपर्टी होती. धनंजय मुंडे यांचा ज्यावेळी दोन हजार नऊमध्ये वाईट काळ होता तेव्हा माझी सगळी प्रॉपर्टी यांनी विकून टाकली. सत्तावीस वर्ष मी दिलेले आहेत. मी कुठे जाऊ? नोकरी करू शकत नाही, त्यामुळे त्यांना मला पैसे द्यावे लागेल, असा दावा करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती केलेला आहे. तर मंडळी, अशा पद्धतीचे हे फोटो आणि त्यांच्या लग्नाचे पुरावे त्यांच्याकडे असल्याचं करुणा शर्मा मुंडे ह्या सांगतात आणि काही फोटोज त्यांच्याकडे आहेत, शिवाय बँकेचे काही डिटेल्स आहेत, डॉक्युमेंट्स आहेत, पॉलिसीचे काही डिटेल्स डॉक्युमेंट्स आहेत, ते सगळे पुरावे आपण सादर करणार असल्याचं देखील यावेळेस करुणा मुंडे शर्मा या म्हणतात. तर मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.